हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चवीची सफर आणि बरंच काही या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपली रेसिपी आहे फिश फ्राय, म्हणजेच मसाला फिश फ्राय, मच्छी फ्राय. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत बघा. तर इथं आपण एक किलो मच्छी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि त्याला असे कट्स पाडून घेतलेले आहेत बघा. तर आता हे आपल्याला मॅरिनेशन करायचं आहे. तर त्यासाठी वरतून आपण अर्धा लिंबू पिळून घेऊया आणि अर्धा चमचा मीठ आहे ना ते वरून असं लावून घ्यायचं आहे, त्याला व्यवस्थितपणे लावून घ्यायचं आहे बघा दोन्ही साईडनं, ज्यामुळे त्याला टेस्ट मस्त येणार आहे. आणि अर्धा चमचा हळदही त्याला आपण चोळून घ्यायची आहे. जेवढं तुम्ही त्याला व्यवस्थितपणे मॅरिनेशन करताल तेवढी त्याची टेस्ट भारी येते. फिश फ्राय करताना मॅरिनेशन खूप महत्त्वाचं असतं. तर इथं आपण मसाले कोणकोणते यूज करत आहोत तर पहा, मीठ, हळद, लाल चटणी, गरम मसाला आणि हे आलं लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं खोबरं याचं वाटण घेतलेलं आहे. आता वरतून त्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचं आहे बघा आणि सगळं व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. आणखीन त्यामध्ये आपण दोन पळ्या तेल टाकणार आहोत जेणेकरून ते मिश्रण एकजीव होतं. आता पहा, वरतून तीन चार चमचे पाणी शिंतडून त्याचं मस्त मिश्रण बनवून घ्यायचं आहे. हा आपला मसाला रेडी झालेला आहे. आता आपण त्या जे मासे आहेत त्याला आपण तो मसाला व्यवस्थितपणे लावून घ्यायचा आहे बघा. त्याला जे कट्स पाडलेले आहेत त्यामध्येही तो अर्क राहतो आणि त्याची टेस्ट एकदम चविष्ट बनते. तर चला आपण व्यवस्थितपणे त्याला मसाला लावून घेऊया. सगळ्या पीसेसला आपण मसाला लावून घ्यायचा आहे बघा. तर तुमचा मसाला जेवढा प्रॉपर होईल तेवढीच टेस्ट त्याची भारी येणार आहे. त्यामुळं मसाला बनवताना एकदम प्रॉपर झाला पाहिजे. तर पहा, आपण एक किलो मच्छीला व्यवस्थितपणे सगळा मसाला लावून घेतलेला आहे. आता हे अर्धा तास मॅरिनेट करायला ठेवून देऊया. आता इथं आपलं तेल तापलेलं आहे. बाकीचे पीसेस मॅरिनेशन होतेत ते फ्रीजमध्ये ठेवलेत मी. तोपर्यंत आपण इथे एक जो की तिखट नाही मसाला न लावलेला एक पीस आपण तळून घेऊया माझ्या लहान मुलासाठी. तर आपले पीसेस बाकीचे मॅरिनेशन झाले. आता त्याच तेलामध्ये आपण मसालावाले पीसेस तळून घेऊया. तर पहा, अगोदर एक साईड मस्त तळून घ्यायची. खूप हाय फ्लेमवर तेल तापवायचं नाही, ते मिडियमच ठेवायचं. तर पहा, एक साईड मस्त फ्राय होते. एक साईड फ्राय झाली ना की पलटी मारून दुसरी साईडही त्याची फ्राय करून घ्यायची आहे बघा. बघा, छान कलर आलेला आहे त्याला. आणि मासे तळताना खूप काळजीनं तळा, कारण त्याचं तेल उडून तुम्हाला भाजू शकतं. त्यासाठी एकदम काळजीपूर्वक केअरफुली आपण ते तळून घ्यायचे आहेत. तर पहा, आपले मासे मस्त फ्राय होत आहेत. आता फ्राय झाले दोन्ही साईडनं, आपण ते काढून घेऊयात. अशाच प्रकारे आपण बाकीचे पीसेसही त्यामध्ये तळून घेऊया. हा चिलापी प्रकारचा मासा आहे बघा. टेस्टला छान असतो, काटे असतात पण टेस्टला एकदम भारी लागतो. आणि ही जी पद्धत आहे ती एकदम इझी आहे, खूप अवघड नाही, खूप मसाला बनवायची गरज नाही. एकदम आपण सोप्या पद्धतीने आणि अवघड नसल्यामुळे कधीही पटकन बनवू शकतो. बघा मस्त फ्राय होऊ लागले ते. तर एक साईड झाली, आपण दुसरी साईड आता पलटी मारून घेऊया. बघा मस्त गोल्डन कलर आलेला आहे बघा त्याला. आपल्या आहारामध्ये मासा हा असलाच पाहिजे, कारण मासा माशामध्ये खूप सारे गुणकारी घटक असतात. यामध्ये ओमेगा थ्री असतो, फॅटी ॲसिड असतं, ज्यामुळे की आपली स्किन छान राहते. बोन्ससाठी खूप महत्त्वाचं असतं हे. स्त्रियांसाठी तर खूप महत्त्वाचा असतो मासा. आपल्या आहारामध्ये तो नक्कीच असला पाहिजे. आठवड्यातून एक वेळ तरी मासा आपण खाल्लाच पाहिजे. तर पहा मस्त दुसरी साईड ही आपली फ्राय झाली. आता आपण सगळे पीसेस काढून घेऊयात. तर पहा काय दिसतायत, काय मस्त सुवास सुटलाय सगळीकडे. तर हा टेस्टी आणि चवदार मच्छी फ्राय रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. बाय.